ते खालसा करून ती जमीन मिळकत जी आहे ती शासनाच्या ताब्यात आली आहे त्यानंतर एकोणीसशे एकोणसाठ साली सदर जमीन जी आहे ती बॉटनिकल गार्डन ऑफ बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाला नामात्र भाड्याने दिली आणि ते वेळोवेळी तो भाडेपट्टा जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे दोन हजार अडतीस पर्यंत तो भाडेपट्टा जो आहे तो अस्तित्वात राहणार आहे त्याचप्रमाणे एकूण जर बघितलं तर सर्व रेव्हेन्यू रेकॉर्डला शासनाचंच नाव जे आहे ते मालक सदरी दिसून येतं त्याचप्रमाणे यातील वतनदार जे आहेत मार वतनदार त्यांनी ही जमीन रिग्रह करण्यासाठी दोन हजार अकरामध्ये महसूल तेव्हाचे जे महसूल मंत्री आहेत त्यांच्याकडे अर्ज केला होता सदरचा अर्ज जो आहे तो चौदा सात दोन हजार चौदाला सॉरी सहा सप्टेंबर दोन हजार तेराला फेटाळण्यात आला त्यानंतर त्या आदेशाच्या विरुद्ध जे वतनदार होते त्यांच्या वतीने शीतल तेजवानी यांनी मुंबई हायकोर्टामध्ये अपील दाखल केलं होतं ते अपील चौदा सात दोन हजार चौदा रोजी फेटाळण्यात आलं त्यानंतर पुन्हा दोन हजार एकवीसमध्ये ह्या शीतल तेजवानीने बाकीचे वतनदार जे आहेत त्यांच्या वतीने पुन्हा अर्ज केला होता रिग्रानसाठी परंतु तो सुद्धा दोन हजार मध्ये फेटाळण्यात आलेला आहे आणि त्या तो आदेश जो आहे तो अंतिम आदेश आहे महसूल मंत्र्याचा त्याचप्रमाणे खरेदी खरेदीखत जे करण्यात आलेलं होतं शीतल तेजवानी आणि अमेडिया कंपनी यांच्यामध्ये त्याच्यामध्ये दिशाभूल करण्याचा प्रयत्न जो आहे तो शीतल तेजवानीने केल्याचं दिसून येतं मालक सद्री जे आहेत ते त्यांनी त्यांचं नाव टाकलेलं होतं वतनदारांच्या वतीने त्याचप्रमाणे सदर मिळकत खरेदी देण्याचा शीतल तेजवानीला कुठल्याही प्रकारचा हक्क व अधिकार नव्हता ती प्रॉपर्टी जी आहे ती शासनाचीच आहे त्याचप्रमाणे यातील जे दुसरे सरकारी अधिकारी आहेत येवले आणि दुसरे एक सबरजिस्ट्रार त्यांना पण शासनाने निलंबित केलेला आहे सध्या ही मिळकत जी आहे ती बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्या ता वहिवटीत आहे केंद्र सरकारचं जे खातं आहे त्याचप्रमाणे ही प्रॉपर्टी जी आहे एकोणीसशे पंचावन्नपासून पासून आतापर्यंत अं शासनाच्याच ताब्यात आहे आरोपींच्या ताब्यात ती कधीही नव्हती त्यामुळे त्यांनी जे खरेदी खत केलेलं आहे ते बिनताब्याचं खरेदी खत आहे असं आमचं कंटेन्शन होतं त्याचप्रमाणे सदरची मिळकत जी आहे ती बाराशे कोटीपेक्षा जास्त किमतीची असल्या आहे पण हे जे आरोपी आहे त्यांनी ती प्रॉपर्टी तीनशे कोटी असल्याचं खोटेपणा नमूद केलं ते कोर्टाच्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे त्याप्रमाणे दोन हजार अठरा ला जो बंद झालेला सातबारा आहे तो त्या खरेदी खताला लावून त्यांनी ते बिन खरेदी खत जे आहे ते अस्तित्वात आणल्याचं बाजू ऐकून घेतली आता आदेशासाठी प्रलंबित आहे मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या वतीने जिल्हा सरकारी वकील म्हणून बाजू मांडलेली आहे कोर्टात आरोपी जे आहेत ते साधारण आठ आरोपी आहेत सध्या तरी निष्पन्न झालेले नाही बेसिकली आम्ही जे कलेक्ट कलेक्टर पुणेच्या वतीनेच मी बाजू मांडलेली आहे इन्व्हेस्टिगेशन जे आहेत ते पोलिसांनी केलेलं आहे आणि त्याबाबत ते जे सरकारी वकील साहेब आहेत